जय जिजाऊ, जय शिवराय. सर्व मराठा कुणबी बांधवांना सर्वांना प्रथमतः दिवाळीच्या सगळ्यांना, सर्व हिंदू बहुजन बांधवांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बांधवांनो, आपल्या मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीतर्फे गावगाड्यातून आलेल्या अनेक आडनावांच्या कुणबी नोंदी शोधण्यामध्ये आणि लोकांना संमतीपत्र देण्यामध्ये आपण मदत करत आहोत. आज आपल्या परभणी येथे आम्हाला भेटण्यासाठी आलेले आहेत आपले जोडपरळी येथील आपले दशरथे बांधव, सर्व दशरथे कंपनी आहे आणि या यांचं फोन केला असता त्यांचं सांगणं असं आहे की दशरथेची नोंद आलेली आलेली नाही, पण आपण त्यांच्यातीलच आपले बांधव आहेत दशरथे सर, त्यांच्याशी आपण एक मिनटं बोलूया. सर, आपण काय काय डॉक्युमेंट काढले आपले पत्रक?
आम्ही खासरा पत्रक तहसीलला आणि सातबारा एकोणीसशे सदुसष्टचा सातबारा उतारा हे तहसीलला काढलेत आणि भूमी अभिलेखला नऊ तीन नऊ चारचा शेत पाहणी नकाशा, तेहतीस चौतीस
बरं. बरं. अच्छा. तेहतीस चौतीसच्या नोंदी आपल्या भेटल्या का?
नाही भेटल्या नाहीत. आता आम्ही अर्ज केला आहे आणि पक्का बुक याच्यासाठी अर्ज अर्ज करून ठेवला भूमी अभिलेखला, पण दसऱ्याच्या आडनावाची सर कुठंच नोंद सापडत नाही, त्याच्यामुळे थोडंसं आम्ही परेशान आहे.
बरं. अच्छा, पक्का बुक लागणारच आहे. ठीक ठीक. ओके. बरं. नक्कीच आपल्याला मदत केली जाईल.
तर आम्ही स तुम्ही सर आम्हाला सहकार्य करावं अशी आमची विनंती.
ठीक, नक्कीच नक्कीच. आपण जर तेहतीस चौतीसच्या नोंदीमध्ये जर आपण शोधलं तर आपल्याला नक्की सापडेल असं एक चान्सेस आहे. तुमचं गाव जोडपरळी म्हणजे पहिलं परभणीमध्ये होतं. मग आपण काय करूया, एक परभणीच्या आपल्या तहसीलला एक एकोणीसशे एक्कावन्नची जनगणनेचा अर्ज टाकून देऊ, त्याच्यात सापडलं तर, किंवा आपण विविध खेडेगावातून आपले बांधव जेव्हा आपला व्हिडिओ जेव्हा आपण व्हायरल होईल तेव्हा दशरथे कुठे ना कुठं तरी आपल्याला त्याचं उत्तर येणारच आहे.
परभणीमध्ये होतं.
तुम्हाला नक्की, तुम्ही एवढे प्रयत्नात आहात, म्हणजे सगळे कागदपत्र तुम्ही आधीच काढलेत, तुम्हाला सर्वांना त्याच्यासाठी तुमचा खरंच तुम्हाला तुमचं अभिनंदन की लोकांना सांगावं लागायले खासरा काढा, जनगणना काढा. नक्कीच तुम्हाला आपल्या मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीतर्फे आपल्याला मदत केली जाणार आणि तुमची नोंद कुठे ना कुठं तरी नक्कीच असेल, ते तुम्हाला संमतीपत्रासाठी दिली जाणार. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.